हॅलो, नमस्कार. मी Anita ingle, Anita ingle marathi vlogs तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर शुक्रवारचा दिवस आहे. इथं मी उंबरठा लेपन करत आहे. मिस्टर तोपर्यंत पूजा करत आहेत. तर उंबरठा लेपन कशा प्रकारे करायचं, त्यात काय वापरायचं याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर इथं सुंदर माझं लेपन करून झालेलं आहे आणि त्यात मी आता गुलाबाच्या पाकळ्यांनी डेकोरेशन करत आहे. तर आपलं मुख्य द्वार असं सुशोभित केलं, आपला उंबरठा छान सुशोभित केला तर खूप छान वाटतं, मनाला देखील प्रसन्न वाटतं आणि घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि छान अशा पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आपल्या घराचा ओरा एक पॉझिटिव्ह आपल्याला विचार करण्यासाठी प्रवृत्त करतो. तर बघू शकतात इथं मी फुलांची, तुम्ही रांगोळी म्हणू शकतात, पण इथं फुलांच्या पाकळ्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. तर खूप सुंदर वाटते. पूजा देखील झालेली आहे आणि पावलं जे आहेत त्यांनासुद्धा मी फुलं वाहिलेली आहेत, लाल फुलं. तर इतकं सुंदर असं हे वातावरण झालं ना की आपलं मन देखील प्रसन्न होते, खूप छान वाटते. तर तुम्हीसुद्धा असं लेपण वगैरे आपल्या घराच्या उंबरठ्याला नक्कीच करत जा. तर मैत्रिणींनो, हे तर झालं घराला पॉझिटिव्ह वाईब्स देण्यासाठी किंवा येण्यासाठी आपण काय करावं. छोट्या छोट्या गोष्टी आपण नेहमीच करत असतो जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न राहावं. पण मग मनाचं काय, मन आहे आपलं, आपण मनुष्य आहोत, आपल्या मनामध्ये कधी ना कधी नकारात्मक विचार येतच असतात. पण आपल्याला ते विचार टाळण्यासाठी आणि नेहमी सकारात्मक विचार आणण्यासाठी प्रयत्न करायचे असतात. बघा, आपण जरी प्रयत्न केले सकारात्मक विचार आणण्यासाठी तरी आपल्या आजूबाजूला अशी काही व्यक्ती असते ज्यांचे विचार नकारात्मक असतात, ते सतत नकारात्मक बोलत असतात. मग त्यांचा ना त्यांच्यासोबत राहून त्यांच्या संगतीचा परिणाम म्हणून आपल्यावर सुद्धा अशा गोष्टींचा परिणाम पडतो. नकारात्मक विचार करणारे बरेचसे व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतील, मित्रमंडळीमध्ये असतील, शेजारापाजारांमध्ये असेल किंवा घरातच एखादी व्यक्ती असू शकते ज्यांचे विचार नेहमीच थोडेसे नकारात्मककडे जाण्यासाठी प्रवृत्त करतात. पण आपण त्या विचारांना आपल्या मेंदूपर्यंत आणण्याच्या आधीच थांबवायला हवं. आपण सतत त्यांचे विचार ऐकत असले तर आपल्या मनामध्ये त्या विचारांचं चक्र सुरू होऊन जातं आणि आपलं मन देखील तिकडेच वळतं. पण आपल्या मनाला आपल्याला सकारात्मक विचारांकडे वळवायचं असतं.
त्यासाठी आपण काय करायचं, तर त्यासाठी आपण त्या नकारात्मक विचार असलेल्या व्यक्तींना एक हाताच्या अंतरावर ठेवायचं, म्हणजेच जेवढ्यास तेवढं. आपण त्यांच्याशी संबंध तोडू शकत नाही, आपण त्यांच्याशी मैत्री तोडू शकत नाही, तर फक्त आपण त्यांना जेवढंच तेवढं ठेवायचं आहे. अगदी त्यांना आपल्यावर हावी होऊ द्यायचं नाही आहे, त्यांचे विचार आपल्यावर हावी होऊ द्यायचे नाही आहे. जेव्हा ते त्यांचे विचार मांडतात तेव्हा तेवढ्यापर्यंत आपण ऐकायचे, पण नंतर ते विचार झटकून टाकायला शिका. ते झटकून टाकायचे आणि त्यानंतर आपलं मन पॉझिटिव्ह आपल्याला विचार येतील अशा गोष्टींमध्ये रमवायचं. तर तुम्ही एखादा घरातला कोपरा सजवण्यासाठी मन तुमचं रमवू शकतात किंवा तुमच्या घरात एखादा ग्रंथ असेल त्याचं एखादी पान उलगडून तुम्ही तो वाचू शकतात, एखादी पोथी वाचू शकतात, देवपूजेमध्ये मन लागू शकतात किंवा जसं मी एका व्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही छान मेडिटेशन करू शकतात. तर ओमचा उच्चार करत तुम्ही छान मेडिटेशन करू शकतात, छान सुंदर संगीत ऐकू शकतात. किंवा बघा, निसर्गाने आपल्याला खूप काही असं सुंदर दृश्य पाहण्यासाठी दिलं आहे, त्यामध्ये आपण मन रमवू शकतात. फुलापानांमध्ये आपण छान मन आपलं लागू शकते आणि त्यांच्यापासून काहीतरी पॉझिटिव्ह आपण एनर्जी घेऊ शकतो आणि पॉझिटिव्ह आपले विचार करू शकतो. तर नकारात्मकतेला आपण थोडंसं दूर लोटायचं आहे, त्यांना त्या विचारांना आपल्यावर ते हावी होऊ देण्यासाठी आपण स्वतःच त्यांना थांबवायचं आहे आणि छान आपले मनामध्ये छान छान विचार यावे, छान पॉझिटिव्ह विचार यावे त्यासाठी प्रयत्न करत राहायचं आहे. चांगल्या गोष्टी केल्याने विचारसुद्धा चांगले होतात. तर इथं मी संध्याकाळी तुम्हाला भेटवत आहे ज्योतीला. तर ज्योती आणि सनी आले आहे.
हाय, माझी चपाती वाकडी तिकडी आहे.
तर ज्योतीची पोळी गोल नाही आहे म्हणून ती तुम्हाला सांगत होती. तर इथं मी मसाला केलेला आहे छोल्यांचा, तर छोले मसाला बनवत आहे. तर ज्योती आणि सनी आले आहेत रक्षाबंधन सेलिब्रेशनसाठी. तर माझं रक्षाबंधनच्या दिवशी सेलिब्रेशन झालं नाही. मी सांगितलं होतं की काही कारणाने त्या दिवशी मी सेलिब्रेशन करू शकलो नाही, पण आज सनीने सुट्टी घेतली होती काही कारणाने, तर तो आज रक्षाबंधन सेलिब्रेशन करायला घरी आलेला. तर तो जाणार आहे शनिवार रविवार बाहेरगावी, मग तो अवेलेबल नाही आहे. आणि मग मी भाऊ आणि मोठा भाचा निलेश यांचं जे रक्षाबंधन आहे ते शनिवारला सेलिब्रेशन करणार आहे दादाकडे जाऊन. तर सनी त्यावेळेस अवेलेबल नाही आहे म्हणून तो आज येऊन गेला. तर त्याला मी इथे राखी बांधत आहे, औक्षण करत आहे.
तर माझे दोन्ही भाचे ना माझ्या अगदी भावासारखे आहेत. भाऊ तर आहेतच मोठा, पण हे दोन्ही लहान भावासारखे आहेत. असं कुठेही वाटत नाही की ते माझे भाचे आहेत. नेहमी माझी काळजी करतात आणि मला म्हणजे खूप त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे. तर आज त्याने वेळात वेळ काढून इथं राखी सेलिब्रेशनसाठी आलेला आहे. खूप छान वाटलं. मला असं वाटत होतं यावर्षी माझी राखी होणार की नाही, कारण अशी काही तिकडे म्हणजे भाचेसूनच्या माहेरी घटना घडली होती. यावेळेस रक्षाबंधन आम्ही करणार नव्हतो, पण हरकत नाही, उशिरा का होईना पण नक्कीच करू. तर इथं मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटत आहे. तर मी केस कापले आहेत, माझा new haircut केला आहे. तर मी जसं म्हटलं ना, थोडंसं आपल्यामध्ये कधीकधी आपण थोडंसं चेंज आणलं पाहिजे, म्हणजे आपल्याला देखील आयुष्य बोर वाटत नाही, थोडा नवीन रंग भरल्यासारखं वाटतं. तर असे माझे केस पातळ आहेत, लांब जर ठेवले तर जास्त पातळ दिसतात आणि खालून ते थोडेसे खराब देखील झाले होते. तर इथं मी नवीन म्हणजे हेअरकट केला आहे, पण गरमीमुळे परत मी त्यांना वर लावून दिलेला आहे. तर माझा हेअरकट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे विचार पटले असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर इथं मी केस लावले आहेत, बघू शकतात, जास्त नाही कापले आहेत, पण मी लेअर विथ स्टेप कट केलेला आहे. तर हा कट माझ्यावर सूट होतो की नाही माझ्या मैत्रिणी मला नक्कीच सांगतील. मी अपेक्षा करते की तुम्ही मला कमेंट करणार यावर. तर चला आता रेसिपी शेअर करत आहे. तर आज छान अशी मिक्स फ्रूटची तुम्हाला smoothie मी तुम्हाला शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर इथं मी सफरचंद घेतला आहे, ॲपल घेतलेला आहे, त्याला त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत साल काढून, आणि इथं थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतले आहेत. तर ॲपल तुम्ही हमखास घ्यायचाच आहे, पण त्यासोबत कुठला तुम्हाला फ्रूट घ्यायचा असेल ते ऑप्शनल आहे, कुठलंही तुम्ही फळ घेऊ शकतात. इथं मी अर्धा कप दूध घेतलं आहे आणि तेवढ्याच कपाचा अर्धा कप मी पाणी घेऊन यामध्ये हे ड्रायफ्रूट्स भिजत घातले आहेत. तर यामध्ये बदाम आहेत, काजू आहेत आणि मी पंपकिन सीड्स टाकले आहेत आणि खजूरसुद्धा टाकले आहेत. बिया मी आधी काढल्या नाही, भिजल्यावर ते काढणार. आणि पाणी मी थोडंसं कोमट केलं होतं, कोमट नाही गरमच केलं होतं छान, आणि त्यामध्ये मी ते भिजत घातले आहेत. तर एक 15-20 मिनटात ते लगेच भिजून होतात. आणि खजूरची इथं मी बी वगैरे काढून घेत आहे. सॉफ्ट झाल्यानंतर पटकन बी निघते. तुम्हाला हवं तर जे बदाम भिजत घातले आहेत त्याचेसुद्धा तुम्ही साल काढू शकतात, ती पण लवकर निघेल. तर इथं मी असे यांचे बिया काढून घेत आहे. ड्रायफ्रूट्समध्ये सुद्धा तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, तुम्हाला आवडतील तर पिस्ता, अंजीर, अक्रोड काही घेऊ शकतात. तर इथं मी पाण्यासकटच मी सगळे ड्रायफ्रूट्स इथं मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. सर्वात आधी यांना आपण केलं तर मग smoothie छान बनते, नाहीतर मग यांचे जे बारीक बारीक तुकडे ते राहून जातात. आणि smoothie हे स्मूथ असली पाहिजे आणि थोडीशी घट्ट असली पाहिजे तरच छान लागते. तर यामध्ये मी डाळिंबाचे दाणे टाकले आहेत, अगदीच 1 टेबलस्पून टाकला आहे, कारण की त्यामुळे थोडासा आंबटपणा असतो, तर आपल्याला जास्त आंबटपणा नको आहे.
आणि इथं मी जो ॲपल आहे, मोठा ॲपल होता, तो सोलून आणि कापला होता, फोडी केला होता, तो पूर्ण घातला आहे आणि मिक्सरला तोही फिरवून घेतला आहे. आता इथं फिरवल्यानंतर यामध्ये मी कोको पावडर टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही चॉकलेट पावडर यूज करू शकतात किंवा मग कॉफी यूज करू शकतात. थोडासा फ्लेवर आपल्याला छान यावा त्यासाठी मी इथं कोकोआ पावडर टाकत आहे 1 चमचाभर. आणि हे जे दूध होतं अर्धा कप, हे यामध्ये आता पूर्ण घालून देत आहे. तर अर्धा कप जे पाणी होतं भिजत घातलेलं, ड्रायफ्रूट भिजत घातलेलं ते, आणि अर्धा कप दूध, याने 1 ते 1.5 ग्लास छान smoothie तयार होईल. तर आता याला देखील मी फिरवून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर बघू शकता छान अशी आपली smoothie बऱ्यापैकी तयार झाली आहे. तर याला स्वीटनेस म्हणजे गोडवा आणण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये मध घालत आहोत. तसे आपले फळं देखील गोड असतात. तर यामध्ये खजूरसुद्धा मी टाकले आहेत, पण जर तुम्हाला अजून थोडं गोड हवं असेल तर मध टाकायचं. संपूर्ण ही healthy recipe आहे. इथं कुठं साखरेचा वापर करत नाही आहे किंवा कुठल्या दुसऱ्या काही गोष्टीचा गोड होण्यासाठी मी कुठल्या गोष्टीचा वापर करत नाही आहे. सगळं काही हेल्दी आहे. तर तुम्ही इथं गूळसुद्धा वापरू शकता smoothie मध्ये, हरकत नाही. गूळसुद्धा खूप छान असतो तब्येतीला. तर चला आता सर्व करून घेऊया. तर smoothie माझी खूप छान झाली आहे, रेडी झाली आहे. घट्टसर आपल्याला smoothie करायची असते, पातळ करायची नसते, नाहीतर मग तो मिल्कशेक होईल. तर इथं सर्व करत आहेत काचेच्या ग्लासामध्ये smoothie मी टाकून घेत आहेत. बघू शकतात किती छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. असंच टेक्स्चर smoothie चं असतं. तर इथं मी थोडंसं डेकोरेशन करत आहे डाळिंबाच्या दाण्यांनी. तुम्ही ड्रायफ्रूटचे काप करूनसुद्धा इथं डेकोरेशन करू शकतात. वरून कॉफी किंवा मग तुम्ही कोको पावडरने स्प्रिंकल करू शकतात. इथं मी प्रोटीन पावडर होती जी ड्रायफ्रूट्सनेच बनवलेली होती, ते मी ते स्प्रिंकल करून घेत आहेत. तर छान डेकोरेशनसुद्धा झालेलं आहे, हेल्दीसुद्धा झालेलं आहे. तर अशी smoothie तुम्ही उपवासाच्या दिवशीसुद्धा खाऊ शकता, दुसरं नाही खायचं असेल तर, आणि लहान मुलांना देखील देऊ शकतात आणि मोठ्यांनासुद्धा. तर खूप हेल्दी आणि खूपच टेस्टी अशी smoothie आपली तयार झालेली आहेत. मिक्स फ्रूट विथ ड्रायफ्रूटची ही smoothie आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि आजचा vlog आवडला असेल तर
लाईक, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.